अण्णांवर आरोप होत आहेत की ह्या खुनामध्ये ते आहेत असं स्पष्ट उल्लेख होतोय अण्णाचा. मीडियामार्फत अण्णांच्या काही पोस्ट पडत आहेत, अण्णांची बदनामी केली जात आहे, ती मागे घ्यावी. अण्णांवर जे खोटे गुन्हे केलेले आहेत ते तात्काळ रद्द व्हावेत, ह्याच्यासाठी हे उपोषण आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात सध्या एकच प्रकरण गाजतंय आणि ते म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरण. यामध्ये walmik karad आणि dhananjay munde यांची नावं घेतली जात आहेत. मात्र हे सगळं खरं जरी असलं तरी दुसऱ्या बाजूला walmik karad यांच्या नावावरती चिखलफेक का करता, त्यांची बदनामी का करता आणि यासाठीच उपोषणाला बसल्यात सौभाग्यवती मयुरीताई विजय सिंह बांगर, ज्या की बीडच्या समाजसेविका आहेत, त्यांनी थेट उपोषणच पुकारलं आहे walmik anna karad यांच्यावरती जी चिखलफेक केली जाते, बदनामी केली जाते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
मग अण्णा अण्णा कुठे आहेत? अण्णा फरार का आहेत?
अण्णा अण्णांनी म्हणजे त्यांना ह्या सामाजिक बदनाम केलं जात आहे. सामाजिक बद बदनामीतून त्यांना समोर सॉरी त्यांनी खूप प्रयत्न केले की ते खूप मोठे समाजकारक आहेत, ते काही दिवसात समोर येतीलच, सगळ्यांच्या प्रतिक्रिया देतीलच, तोपर्यंत त्यांची बदनामी थांबावी, त्यांच्यावर जी चिखलफेक झालेली ती थांबावी.
खरं तर वीस दिवसापेक्षाही जास्त दिवस उलटले आणि संतोष देशमुख हत्या प्रकरण बीडमध्ये घडलं. क्रूरपणे हत्या संतोष देशमुख या सरपंचाची करण्यात आली आणि या सगळ्या गोष्टीला धरून अनेक संघटना, अनेक नेते आणि अनेक पक्षांनी आवाज सुद्धा उठवला. बीडमध्ये एक भव्य असा मोर्चा सुद्धा आयोजित करण्यात आला होता की संतोष देशमुख यांच्या हत्येचा न्याय मागण्यासाठी. मात्र हे सगळं जरी चालू असलं तरी माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावरती अनेक लोकांची, व्यक्तींची नावं घेतली जातात. walmik karad, dhananjay munde आणि एवढंच नाही तर हे प्रकरण प्राजक्ता माळीपर्यंत सुद्धा जाऊन पोहोचलं. आणि या सगळ्या प्रकरणाला असे फाटे फुटत असताना walmik karad यांच्यावरती चिखलफेक का केली जाते अशा पद्धतीचा सवाल करत मयुरीताई बांगर यांनी उपोषण थेट पुकारल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्या उपोषणाला बसल्या आहेत की walmik anna karad यांच्यावरती चिखलफेक करू नये, त्यांची बदनामी करू नये याच्यासाठी.
त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. सीआयडीचं पथक पण त्यांच्या मागावरती आहे. सध्या गॅझेटमध्ये ते आरोपी म्हणून आहेत.
सीआयडीचा तपास सुरू आहे. मग मी तेच सांगते की सीआयडीचा तपास सुरू असताना तुमच्याकडे काही पुरावे नाहीत, सीडी सीबीआयने त्यांची का त्यांचं काही नाव दाखवलेलं नाही, त्याच्या आतच तुम्ही कसं काय चिखलफेक करू शकता? तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? सीआयडीने नाव घेतलंय का कुठे? काय हा चक्रव्यूहात अडकण्याचा प्रयत्न आहे अण्णांना?
खरं पाहायचं झालं तर walmik karad यांच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल आहे आणि walmik karad सध्या फरार असल्याचं कळतंय. पोलिसांच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर येत आहेत की walmik karad हा पुण्यामध्ये शेवटचं त्याचं लोकेशन तिथं ट्रॅक करण्यात आलं आणि त्यानंतर मात्र walmik karad फरार आहे. मात्र पोलिसांचा शोध अजून चालू आहे. अनेक सोशल माध्यमांमध्ये सुद्धा असं बोललं जातं की walmik karad शरण येणार आहे, walmik karad पोलिसांच्या जाळ्यात येणार आहे. एवढंच नाही तर बीडच्या काही स्थानिक वृत्तपत्रांनी असं सुद्धा सांगितलं होतं की walmik karad यांना अटक सुद्धा करण्यात आली. अशा पद्धतीच्या बातम्या सुद्धा प्रदर्शित झाल्या होत्या. मात्र अधिकृत जी माहिती आहे ती सीआयडी असेल किंवा पोलिसांकडून अजून कसलीही माहिती समोर आल्याचं पाहायला मिळत नाही. मात्र walmik karad यांची सोशल माध्यमांमधून बदनामी का करता, त्यांच्यावर चिखलफेक का करता अशा पद्धतीचा विषय घेऊन मयुरी बांगर या उपोषणाला बसल्याचं पाहायला मिळत आहे, ज्या की समाजसेविका आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला त्यांच्यावरती गुन्हा सुद्धा नोंद आहे, खंडणीचा गुन्हा त्यांच्यावरती नोंद आहे आणि या खंडणीच्या गुन्ह्यामुळे walmik karad फरार असल्याचं सुद्धा कळतं आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, खंडणीचा गुन्हा असणाऱ्या आरोपीच्या समर्थनासाठी अशा पद्धतीचं उपोषण करणं योग्य आहे का? तुमचं मत कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.